राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
एक उदाहरण विक्रमजींनी या ठिकाणी बोलताना दिलं की तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीनं पालेबुद्रुक गोलप या ठिकाणी जवळपास पाच हजार झाडं लावण्यात आलेली आहेत आणि प्रत्येक झाडाच्या खाली तिथं त्यांनी त्या झाड ज्यांनी लावलं त्याचा मोबाईल नंबर लिहिलेला आहे. आणि अभिप्राय असा आहे की पावसाळ्याच्या नंतर दर रविवारी त्या ठिकाणी त्या श्री सदस्यांनी जायचं आणि आपलं झाड त्याचं संवर्धन करण्यासाठी जे आवश्यक आहे ते सगळं त्या ठिकाणी करायचं. एक अतिशय चांगला अशा पद्धतीचा पायंडा तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून पाडण्यात आला आहे. आदरणीय डॉक्टर सचिन दा सचिन दादा धर्माधिकारी यांनी या दृष्टिकोनातून खूप अशा पद्धतीनं रिसर्च केलेला आहे आणि प्रत्यक्षरित्या त्यांच्या त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून याचं काम महाराष्ट्रभरामध्ये आणि कदाचित त्याही बाहेर त्यांनी केलेलं आहे. पनवेलमध्ये आपण पाहू शकतो त्या ठिकाणी जवळपास पाच एक हजार झाडं ही लावली गेली आहे आणि आता ती झाडं चांगली बहरली आहेत. आता जीवसृष्टी, मी शब्द वापरतोय, जबाबदारीने वापरतोय की जीवसृष्टी त्या ठिकाणी परत आली आहे. पाखरांपासून सगळ्या पद्धतीची वनसंपदा तिथं उभी राहिलेली. आपण खरोखर एक पर्यटन स्थळ म्हणून तिकडे जावं अशा पद्धतीचं एक वैभव पनवेल तालुक्याला तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून मिळालेला आहे. त्यामुळे ते आपण निश्चित त्याचा अनुभव घ्यावा. आज अशा पद्धतीनं काम करणाऱ्या अगदी हाताच्या बोटावरती मोजण्या इतक्या संस्था आहेत ज्या प्रत्यक्षरित्या काम करतायत आणि त्यामुळे त्यांना अधिकाधिक संस्थांनी आपल्या या कामातून फॉलो करण्याची किंवा जोड देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून पनवेल तालुका पत्रकार विकास मंच आणि इंडियन ऑइल हे हातात हात घालून जर काम करतील तर त्याचा मनापासून आनंद होईल.